भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रीय सण मोठ्या उत्साहाने आपण साजरा करीत आहोत. आजच्या या समारोहाचे अध्यक्ष, ज्यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं, त्या गावचे प्रतिष्ठित आमचे मार्गदर्शक आदरणीय परशुराम पाटीलजी जाधव साहेब, तसेच भाऊसाहेब पाटील चव्हाण, माझ्यासोबत आलेले श्रीराम पाटील, आमचे बालाजीराव हिरेवाड, मारुतराव हिरेवाड, बालाजी पाटील कदम, दिलीप पाटील जाधव, मुन्नीर शेख, परमेश्वर पाटील जाधव, मिलिंद जाधव व गावातील सर्व या ठिकाणी जमलेले पालक, या सर्वांचे संस्थेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी तुम्हा सर्वांचे जाहीर आभार मानतो आणि असंच तुमचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लाभावं, तुमचे आशीर्वाद लाभावे, एवढीच आजच्या प्रसंगी तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. आणि बालाजीराव म्हणाले हिरेवाडजी साहेब, इथे सेमी इंग्रजी चालू करा, मी तुम्हाला अभिवचन देतो, येणाऱ्या काळामध्ये तुमची साथ असू द्या, पुढच्या वर्षी आम्ही ते पण करू.